संतनगरी शेगावात सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर. शेगाव रेल्वे स्थानकातील सुरक्षा व्यवस्था वाढवली. दिल्ली येथे झालेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. विशेष करून धार्मिक स्थळे आणि गर्दीच्या ठिकाणांना हा विशेष अलर्ट देण्यात आलेला आहे. या विदर्भाची पंढरी असलेल्या शेगाव येथील रेल्वे स्थानकात RPF आणि GRP पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशावर पोलिसांची करडी नजर असून प्रवाशांच्या सामानाची, बॅगांची तपासणी करण्यात येत आहे. वेळोवेळी पोलिसांकडून प्रवाशांना ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना करण्यात येत आहेत.
काल दिल्ली येथे बॉम्बस्फोट झालेला आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पोलीस दल माननीय पोलीस अधीक्षक श्री तांबेसाहेब यांच्या सूचनेनुसार बुलढाणा जिल्हा पोलीस दल तसेच श्री संत गजानन महाराज मंदिर सुरक्षा इथे आम्ही तसे रेग्युलर ड्युटीवर असतोच आणि सतर्कता नेहमी बाळगल्या जाते, परंतु या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा व्यवस्था ही वाढवण्यात आलेली आहे आणि चोख पोलीस बंदोबस्त हा मंदिराच्या कानाकोपऱ्यात तसेच परिसरात आणि बाहेरसुद्धा वाढीव बंदोबस्त माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार देण्यात आलेला आहे. आणि बुलढाणा जिल्हा पोलीस दल तसेच मंदिर सुरक्षा अधिकारी या नात्याने आणि आमचे सर्व मंदिर सुरक्षाचे अधिकारी अंमलदार हे सुरक्षाकरिता तैनात आहेत आणि खबरदारीसुद्धा घेण्यात येत आहे.
Bureau report, SBN Marathi, Shegaon.